इथं परिस्थिती काय आहे यार, इथं कुठं आणलंय तुम्ही? चला त्या
कॅश दे शंभर.
मित्रांनो, आले आले भांडणं चालू झालेली आहे.
कसली काय
मेन माचीसच नाही आले मित्रांनो, काय डोक्यात मागली सगळी.
जमले
जमलं
टोपी काय
कसं झालंय?
आणि रे पिवळं सूप.
सकाळचे ते काय म्हणला होता वैभव,
अरे
क्वालिटी विषय आपा, क्वालिटी विषय.
काय म्हणला माहिती का?
आळणी सूप झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर पहिला ब्लॉग आम्ही डायरेक्ट शेतातून चालू केला आहे, कारण पहिल्या ब्लॉगमध्येच आम्ही Chicken Party करणार आहे. आत्ता सध्या वावरात आहे आणि डायरेक्ट अचानक चालू केला आणि आता आम्ही लाकडं जमा करतोय. अजून दोघं तिघं येते ते. तर पहिलं माझं तुम्ही ओळख करून देतो. माझं नाव आदित्य डफळे आणि हा हे बघा हा लाकडं गोळा करतोय, याचं नाव अनिकेत वाघमारे आहे. तर सगळं पातेले वगैरे आणून झालेलं आहे. अजून दोघं तिघं यायचे ते. लाकडांचं नियोजन झालेलं आहे. हे बघा मसाले वगैरे पातेले बितेले सगळं आणलेलं आहे. जागा पण एकदम सावली, चिलीमध्ये लिंबाचं झाड आहे, सावली एकदम. तिथं खाट आहे आणि मस्तपैकी खाट इकडली इकडं आणायची. अजून दोघं तिघं येते ते. ते इथे एक सापडले. अय एवढ्या लांब कुठं? हे बघा कसली मेहनत चाललेली आहे लाकडं तोडायची.
आणि जो व्लॉग काढतो तो काहीच करत नाही, तो फक्त व्लॉग काढतो.
मी थोडीफार लाकडं तिकडे नेऊन ठेवलेली आहे बघा. ते लिंबाचं झाड आहे ना तिथे करायचं आहे आणि इकडे लाकडं काढायला आलोय.
आता उपकार करा, हे थोडी लाकडं पण घ्या जरा.
अजून ती तिघं जण कधी यायची काय माहित नाही. तर लाकडांचं तर नियोजन झालेलं आहे आता, फक्त अजून मित्र यायची बाकी आहे दोन तीन. ते तिकडनं अजून आणणार आहे ग्लास वगैरे वाटण वगैरे ते आणणार आहे. आम्ही इकडं पातेले वगैरे आणून झालेलं आहे. आता फक्त चूल वगैरे करायची, मग ओके नियोजन चिलमध्ये. कष्ट करतोय, कष्टाचं फळ एकदम चविष्ट भेटणार आहे. मित्रांनो मेन गोष्ट तर राहिलीच, चिकनच गाडीत राहिले. हे बघा एकदम दोन किलो Chicken आणले.
आता सांग ताट तांदूळ
ताट माचीस राखेल सगळं.
तांदूळ जरी आहे का?
अरे येड्या बॉडीची यांच्या
मेन माचीसच नाही आणले मित्रांनो, काय डोक्यात मागली सगळी.
ब्लॉक काढतो.
आणि नंतर म्हणलं बाहेर चाललो.
ऐक ना, इकडं असं ना, इथून असं पेटू झाडाला नको रे खेटून, पण इथं
चालते जाऊ दे आता तुला खर्च आहे ना आता. हा चालतं.
बघू.
बांधतात वाटतं जनावर.
हम्म.
ते उद्या किरकिरला नाही त्याच्या बाप करून किरकिरीत आलो.
काय बोलू नको.
मित्रांनो, सगळा लोच झालाय. ते मेन माचीसच नाहीये. आता माचीस आणाय चाललोय.
हळूहळू शांत हळू माची चोरू आपण.
ताट पण नाहीये पत्रावळ्या.
त्याला दाखव, शिवमला दाखव.
हा गडीने सगळं विसरलाय. हा याचं नाव शिवम तापकीर आहे. ताट वगैरे सगळं विसरलाय.
हा आहेत का?
आता पत्रावळ्या राहिल्यात.
किती आहेत? ए बघ रे.
काहीच पत्रावळ्याचं नियोजन झालेलं आहे वाटतं. कुठं? ऑफिसमध्ये असेल का? हा,
हा, तुम्हाला विसरू काय?
ऑफिसमध्ये कुठे आहेत
चिकन खा. सोप्यावर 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 हे तुझ्या पत्रवाळ्या मोरची.
पत्रावळ्या? कुठे आहेत? नाही, पत्रावळ्या सापडल्या.
अय यार जमले.
जमलं.
टोपी काय टोपी बाहेर दिसते.
गाईज, काम लय भारी झालेलं आहे. पत्रावळ्या बित्रावळ्या घेतले सगळं.
जेवणच दिले डायरेक्ट सगळे सगळे झालं.
हे मामांनी लय सपोर्ट केला, पत्रावळे दिला आम्हाला. धन्यवाद बरं का मामा. आग लावायचं जुगाड हे बघा, थर्माकॉल.
पोत किती पोत पोत घे ना, ते पोत लागते पोत.
पोतो कुठे?
आता काय ते पिवळं पोत.
हे का?
हा ते घे.
अरे लय घाणे.
अरे गाणंच नाही पेटवायचे आपल्याला.
नको नको, इथं प्लॅस्टिक आहे.
अरे बाबा त्या तिने आहे ना ते पोत चिकन भिकारी का ती एक एक पिशवी काय घेतो, पोत घे ना.
अरे पोत्यात लय कचरा आहे. ओले. अरे आणि ते नाही होणार, ओले आतून. सांगतोय का ऐकायचं नाही.
नाव मी काहीच लंड व्हायला
तुला काळा दिसतोय पण
दिसत बाबा.
तुझ्यापेक्षा आधी वर दिसायला लागलं मोबाईल मध्ये.
आगे मोठ्या मारते रोज.
जातो तो.
काढच का बाबा मग
सर की टप्पे. ए, कोणतरी माणूस आला. ए माणसाला येत नाही.
दुसरं
पेटो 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 पाटा पाटा डप्पळ जरा सरपणान कुठून राहून वैरण नको आणू लाग.
चला
काय पोरांची जळू दे उद्या वर्गातल्या.
बोल काहीतरी आणि
नियोजन मग नियोजन आहे.
जेवल्यानंतर स्नॅप बीप सोडा रे.
सोम पाणी घे.
पाणी ते काढा भाऊ.
मला दोन किलो वाटत नाही कुठून किती वाटतंय तुला?
दोन किलो
जास्त वाटते.
भाऊ जास्त जाणार.
पीस जरा बारीक नाही करता आले गाऊन. पाणी घे लवकर, जाळ वाढव खाली आणखी. अरे एवढे अरे ते जारान उचलून इकडे एवढ्यात काय जाटवायचं सो
वाढला जाळ वाढला.
असं ब्लॉग मध्ये बोलले कसं चलन बरं आहे घाले.
म्युझिक टाकायचं गाणे म्यूट करून.
युट्यूबला टाक.
जाळ पेटवायच्या नादात ब्लॉग काढायचं विसरलो डायरेक्ट.
ए जाळ लाव जाळ लाव जाळ लाव.
लावलाय.
तू तू बस वतत राहा वतत राहा वतत राहा.
इथून सुरू.
Chicken शिजून घ्यायचं आपल्याला, भात पण करायचं यार.
बस का?
टाक
बास आहे, बास बास बास.
ए फुकलाय फुकला डबड्या खाली,
बस. हे मीठ घ्या प्रल्हाद मीठ घे.
मीठ दे रे.
डबड्या खाली फुकतो.
जाकण घेऊ आता याच्यावर लगेच. तुमचे जाकण फक्त एकदा पुसून झटकून घे.
बस का?
काय म्हणतो किती उरले?
अरे बाबा बस.
अरे अरे भाजी नाही, आता नाही टाकायची मीठ भाजी बिजीत.
भाजीत मीठ नाही टाकायचं येडा का खुळा.
ह्याच्यात पिवळ्याचं मीठ तुमच्या हिशोबाने.
आय
तू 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 टेटस तू टेटस ठेव आणि तुला स्क्रीनशॉट पाठवतो मी सकाळचे
पिवळं सूप झालेलं आहे. कसं झालंय?
आणि रे पिवळं सूप.
सकाळचे ते काय म्हणला होता वैभव,
आहे ना,
क्वालिटी विषय आपा, क्वालिटी विषय.
काय म्हणला माहिती का? ऐ, हो- होत नाही.
आळणी सूप झालेलं आहे.
हे बघ इकडे दाखव.
हे बघा
पुन्हा गायकवाड साहेब म्हणले सगळं तुझ्याकडे गेल्या वर्षी
असं दाखवायला लागतंय,
रस्सा असं दाखवायला
मी म्हणलं गेल्या वर्षी
असं दाखवायला लागतंय.
लागते.
पीस वडून घे रे बच्चा.
बनविलं नव्हतं त्याचं गेल्या वर्षी, ते नाराज झालता. म्हणलं कसलं भ्यायचं मला बनवून द्या, तेव्हा ते बनवून दिले वैभवनं. हा, तुला मी ते पाठवतो तुला स्क्रीनशॉट ग्रुपचा ग्रुपचा पाठवतो मी.
तुम्हाला ओळख करून द्यायचं राहिलं, हा सोम तापकीर आणि हा आदित्य पटरे.
ते बाजूला घ्या डप, ते जा बाजूला.
आदित्य पटरे, सोम तापकीर.
स्टेटस ठेव, स्टेटस ठेव, नाराज करू नको.
कसं झाले शिवम शेठ? थांबा, अँगल मध्ये या तुम्ही.
एक नंबर, एक नंबर,
कसं झाले?
एक नंबर, बेस्ट Best quality.
एक नंबर ना?
यायलाच लागतंय, यायलाच लागतंय.
यायलाच लागते.
हा
अंबाजोगाई.
पाणी टाक थोडं, थोडंच टाक.
येस.
मी सुबोडगावचं.
हा का?
हा.
मला
पाहून घे.
कोणतं गाव?
बजरंग सोनवणे जिथून उभा राहिला खासदार केला.
हम्म हम्म
ए मसाला दाखव तिकडं.
ए ते पुडीत मसाले सोमतो घरचा मसाला घे.
बजरंगचा कारखानाच आमच्या गावात आहे.
हा का?
लेडीज.
काय तुमचं नाही माहिती मला कुठे.
बस का दोन पुढे.
पिले कुठल्या पुढे ते शोधा की कोणत्या पुडीत आहे, मला काय माहिती, मी काय नाव लिहून आणले काय.
इथे मीठच आहे.
पाणी टाक थोडं, टाक अख्खं.
एकदम चिल नियोजन झालेलं आहे. मागाशी काय ब्लॉक काढता नाही आला, ते पिवळं जरा फुकू फुकू जाळ फुकू फुकू डोक्याचं पार हे उदास झालं.
बघू. ए टाक मसाला दुसरा पण, तीन पुडा आणला ना,
हे मसाला
तिने एवढं तिखट होईन पिल्याला, सवय
दोन किलो
हे लय
लय तिखट असतो,
आहे. घेऊ टाक थोडासा, लय नको टाकू, लय तिखट आहे.
अरे लय तिखट.
सवय लय तिखट असतो. अरे
कोणचं बघू दे, बघू दे,
बस बस
हे कोणचं आहे?
हा बस.
काय आहे?
अरे घरचा मसाला येणार कांदा
कोणचा आहे?
बघू दे, बघू दे, बघू दे.
लसूण.
कांदा लसूण आहे का?
मग काय
तू
अरे पीस घे, पीस घे.
मग काय त्याची
अरे त्याला म्हणते.
पाणी टाक, कर पलटी आऊट कर.
काय झालं? बस का? भाताला काय चव लागणार आहे?
थोडेफार पीस राहून दे भातात.
पाणीच कमी पडलं आपलं, उलट आऊट पाणी काय मग.
पाणी टाकू याच्यात वरून. हे हिरवी हिरवं पाणी राहू दे,
हे मी काय म्हणतो, थोडंफार पीस राहून दे ना भाताला.
हिरवं पाणी राहू दे भाताला चांगलं.
भात आळणी करायचं शेट.
तर पाणी नको घेऊ.
घेता येईन रे भाताला, काही रस्त्यात नाही घेता येईन.
भात
हा चल कर.
आता आहे ना भात आहे का याच्यातच शिजवायचं तू एकदा.
अरे पाणी काय टाकते भंड. चल झाकण ठेवते, पाणी घे सोम्या, पाणी टाक.
पाणी पाहिजे ना त्याला एवढ्या जा उचलू वडे.
हा घे जा,
ए, याच्यातच शिजवायचं बरं काय असं.
कपडे हे बाजू. पाणी बघे पिले.
हा टाक.
त्याच्यावर नको ठेवू बाबा, वरतून वत
नाही ठेवते. हा बस.
वत वत.
बस बस.
बस बस, लय पातळ नाही करायचे,
थांबा जरा, आठवायचं आपल्याला चांगलं. बस बस.
बरं या टाक, बस बस बस. आणि एकदा हे कर फिरवतो.
अरे चोरूनच खाणार आहे ना का लावून खाणार आहे?
चुरच खाणार आहे.
बरं बोल, ब्लॉगचा मालक बोल, ब्लॉगचा मालक बोल जरा.
एकदम चिल नियोजन झालेलं आहे. आता शिजायचा इंतजार आहे फक्त, शिजलेलं आहे फक्त पाच मिनिटं.
आता इथं रे लावडे.
तर मित्रांनो आता आम्ही भाकरी आणायला चाललोय हॉटेलमध्ये, भाकरीची ऑर्डर द्यायला चाललोय. फायनली आलेलो आहे हॉटेलला.
अरे
पाच भाकरी आणि तीन रोटे पार्सल करायचे.
काय करायचं
पाच भाकरी आणि तीन रोट्या.
मित्रांनो? सगळं घेतलेलं आहे. भाकर बिकर आहे बघा, भाकर रोटी सगळं ज्याला जे पाहिजे ते घेतलेलं आहे. आता डायरेक्ट चाललोय आम्ही. जाता जाता फक्त एक थंड घ्यायचे स्प्राईट बस. हॉटेलमध्ये काही शूट करता नाही आलं, लय आवाज येत होता, गर्दी होती खूप त्याच्यामुळं. पण हॉटेल एकदम चिल आहे, बादशाह हॉटेल आहे जगदंब.
मारेंगे चक्कू निकलेगा खून.
तेर्रा बघा, तर्री बघा, तर्री
धिंगाणा होईल. राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
एकदम हे ओके नियोजन, ओके आ ओके नियोजन.
हॅलो हॅलो,
बघा भाकरी
क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
हो या म्हणलं लवकर.
सगळं नियोजन झालं. स्प्राईट कुठे
घ्या आता
अरे तू घे खायला.
घे पेले.
तरी इकडे
थांबे थांब थांब शेवट देतो टाकून.
त्याचीच वाट बघत बसलो होतो मी.
रिव्ह्यू दे कसं झालंय.
काय
रिव्ह्यू काय जे मी स्वतः केलंय, मला आवडणारच आहे.
हा मग कसं झालंय रे?
क्वालिटी विषय भारी झाले.
एक नंबर, एक नंबर विषय.
हो सोमशेट कसं झालंय?
त्यांना खाऊ दे की लगेच.
एक नंबर, एक नंबर.
हो कसं झालं खाऊ तर दे.
हा हा काका खाओ,
होय तर कांदा आणि लिंबू आहे का?
काकाला विचारतो कसं झालंय.
लागा लागली.
मामा कसं झालंय सांगा.
एक नंबर क्वालिटी क्वांटिटी सगळं जबर.
क्वालिटी एक नंबर ना, एकदम चिल ना.
फील
फक्त बिअर पाहिजे होती.
नियोजन काय करते तापकीर मालक आणि पठारे मालक.
या काय आहे, तापकीराच शेत आहे ओपन डायरेक्ट.
हम्म
बात
जरे
ब्लॉगर आमचा.
घेतो का पुढं आता का झोपू टाकाय म्हणलं मी त्याला फोन करून कन्फर्म सांगतो.
कुत्र्यांना देत जावा मित्रांनो, खाऊन झाल्या वाया नका घालू देत.
ला- लावू का?